जंगलात आग लागली की सर्वात जास्त नुकसान तिथे राहणाऱ्या प्राण्यांचे होते. आगीच्या तीव्र उष्णतेपासून श्वास घेण्याची संधी मिळावी या आशेने प्रत्येक प्राणी ठिकठिकाणी भटकत असतो. पण जंगलात आग लावणारे हे प्राणीच आहेत असे आम्ही तुम्हाला सांगू तेव्हा तुम्ही काय म्हणाल? तुमचा यावर मुळात विश्वास बसणार नाही आणि बरेच लोक याला विनोद सुद्धा समजतील. पण मित्रांनो, हे अगदी खरं आहे. असा कोणता प्राणी जंगलाला आग लावतो आणि असे करण्यामागील त्याचा काय हेतू आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे एकोणीसशे ऐंशीच्या आसपासची. ऑस्ट्रेलियाच्या डिक युसेन नावाच्या फायर फायटरला काकून नॅशनल पार्कमध्ये आग विझवताना असे दिसले की काही पक्षी येतात आणि जळणारी लाकडे घेऊन उडून जातात, ज्यामुळे आग वाढत चालली आहे. एका बाजूला ही लोक आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते, पण दुसरीकडे हेच पक्षी आग लावण्याचा प्रयत्न करीत होते. हे बघून त्यांना काही कळेनासे झाले. का बरं कुठला पक्षी आपल्याच घराला म्हणजे जंगलाला आग लावेल? आपल्याला माहीत आहे की पक्षी स्वतःहून आग नाही लावू शकत. याचा अर्थ हा असा नाही की आगीचा योग्य उपयोग त्यांना करता येत नाही. ऑस्ट्रेलियामध्ये राहणारी ब्लॅक काईट, व्हाईट काईट आणि ब्राऊन काईट फॅल्कन हे असे काही पक्षी आहेत जे जंगलामध्ये आग लावायचे काम करतात. काही वेळी जंगलामध्ये वीज पडून सुद्धा आग लागू शकते आणि पक्षी त्याचीच वाट बघत असतात की केव्हा थोडी आग शांत होईल, मग तिथल्या पेटलेल्या काड्या उचलून जंगलामध्ये सगळीकडे फेकून देता येतील. शेकोटीच्या पेटलेल्या लाकडांनी सुद्धा ते आग लावतात. पण सगळ्यात मोठा प्रश्न तर हा आहे की असं ते का करतात? का त्यांना हाहाकार बघून मजा येते की काय? पण यामागे दुसरेच कारण आहे. हे सर्व उपद्रव करण्यामागे मूळ कारण आहे ते म्हणजे भूक. आग लागल्यामुळे जंगलामध्ये बरेचसे किडे व प्राणी लपून बसतात, जे बाहेर पडत नाहीत. त्यामुळे पक्षी बरेच दिवस उपाशी राहतात. त्यामुळे ते भूक मिटवण्यासाठी आगीचा सहारा घेतात. जिथे आग लागते तिकडचे सगळे प्राणी इकडे तिकडे पळायला सुरुवात करतात आणि पक्षी याचाच फायदा घेऊन त्यांच्यावर झडप घालून त्यांची शिकार करतात. आगीपासून स्वतःला वाचून शिकार पकडणे हे कोणत्या चॅलेंजपेक्षा कमी नाही. म्हणून फार दुरून ते पक्षी बसून वाट बघत असतात की कोणता प्राणी कुठे पळत आहे. वैज्ञानिकांना या पक्षाच्या युक्तीबाबत हल्लीच माहिती पडली आहे, पण ऑस्ट्रेलियामध्ये राहणाऱ्या लोकांना चाळीस हजार वर्ष आधीच हे माहिती होते. बघायला गेलं तर यामध्ये त्याची काही चूक नाही, कारण आपण माणूस जर आपल्या फायद्यासाठी आगीचा उपयोग करू शकतो तर हे पक्षी का नाही करू शकत? पण हे सर्व ऐकून असं वाटतं की ज्या प्रकारे मनुष्य हुशार बनून आपल्या हिशोबाने काम करत आहे, त्याच प्रकारे प्राणीसुद्धा भविष्यात फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपली डी पी अपलोड करताना दिसू शकतात. ठीक आहे, जोक जरा साईडला ठेवूया आणि आपल्या मुद्द्यावर येऊया.
मेराबाव स्ट्रोक नावाच्या पक्षाला बघा, जो आग तर लावत नाही पण आगीमुळे जळलेल्या किड्या मुंग्या त्या खातात. जळलेल्या जागेवर त्यांना बेस्ट नाश्ता मिळून जातो. बियर आणि रकून सुद्धा आगीच्या भीतीपासून वाचणाऱ्या जनावरांची शिकार करतात. खरं तर आगीपासून धोका तर त्यांना पण असतो, पण कदाचित ह्यालाच एक्सपिरियन्स बोलत असतील, जो ऑस्ट्रेलियाच्या जंगलात राहून प्रत्येक प्राण्याला झाला आहे. बरेचसे प्राणी जमिनीखाली व पाण्यात जातात. रिसर्चमधून असं दिसून येतं की काही कांगारू ज्या एरियामध्ये आग लागलेली असते तिकडे रवाना होतात आणि तेथील जमिनीवर आपला कब्जा करतात. त्यांना माहीत असतं की ज्या ज्या जागेवर ऑलरेडी आग लागली आहे तिथे पुन्हा आग लागणं शक्य नाही, म्हणून ती जागा त्यांच्यासाठी बेस्ट असते. अशा प्रकारे प्रत्येक प्राणी आगीसोबत वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतो. पण चिंपांजीच्या बाबतीत असं होत नाही, कारण त्यांना माहीत आहे की आग कशा प्रकारे काम करते, म्हणून ते त्या आगीला एवढे घाबरत नाहीत. त्यामुळे जेव्हा आपण आग बघतो तेव्हा आपण बाजूला होतो आणि नंतर नंतर आपण आगीचा उपयोग कसा करावा हे शिकलो. पण बिचारे कासव आणि दुसरे प्राणी आगीचा उपयोग करू शकत नाहीत, म्हणून कासव जमिनीच्या आत मोठे खड्डे करतात, ज्यामुळे त्यांच्याबरोबर तीनशे पन्नास अजून प्राण्यांचे जळत असलेल्या आगीपासून संरक्षण होते. साप, बेडूक, घुबड या प्रकारचे बरेच प्राणी पक्षी आहेत जे विपत्तीपासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात. पण या बिचाऱ्यांना काय माहिती की हे आग लावणारे पक्षीच असतात. पक्षी केवळ जंगलात नाही तर पॉवर लाईनमध्ये लागणाऱ्या आगीत सुद्धा हेच जबाबदार असतात. आजच्या काळातील पॉवर लाईन खूप सुरक्षित आहे, पण पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवत असेल की पक्षी विजेच्या तारावर घर बनवायचे आणि जेव्हा तारे जळून जायचे तेव्हा पंखांना आग लागून तारांमध्ये चिंगारी लागायची आणि मग आग लागायची. ह्या तर सर्व हल्लीच्या गोष्टी आहेत, पण आग लागण्यासाठी पक्ष्यांचा उपयोग विजेच्या शोधापेक्षा आधीपासून केला जायचा. एक ओल्गा नावाची राजकुमारी होती. ती केल्विन रसवर राज्य करायची. तिने बाजूच्या शहरात राहणाऱ्या प्रत्येक घरातून तीन कबूतर आणि तीन चिमण्यांची मागणी केली. तिची ही डिमांड खूप विचित्र होती, पण लोकांनी विचार केला की काही नाही, देऊन टाकू. इथेच त्यांची सर्वात मोठी चूक झाली. पुढील रात्र सगळ्या पक्ष्यांच्या पंजामध्ये एक छोटा कपडा बांधून त्याला आग लावून शहरामध्ये तिने हाहाकार माजवण्यासाठी सोडून दिले. सर्व गाव आगीत पेटलेलं बघून गावकऱ्यांना शेवटी ते गाव सोडून जावं लागलं. आग ही निसर्गात रिसेट बटनासारखं काम करते आणि मग कालांतराने तिथली जमीन पुन्हा हिरवीगार सुद्धा होते. टाइम टू टाइम या जळणाऱ्या आगीमुळे जनावरांना सुद्धा कळलं आहे की कशा प्रकारे आपल्याला वाचवायचं आहे किंवा कशा प्रकारे शिकार करायची आहे. कारण बदलाव हा प्रकृतीचा सर्वात मोठा नियम आहे, जो मनुष्यांच्याच नाही तर प्राण्यांच्या आयुष्यात सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही Yogdan foundation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा आणि आमच्या नवीन अपडेट्स पाहायला विसरू नका.